अहो लय भारी, लय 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 भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
आईने सांगितले लक्ष द्यायचं ना असल्या गोष्टींकडे. हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले.
छान केलं का हो? वा वा, मस्त मस्त. या हा, ह्यांना शिक्का मार. हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात,
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा जुना खेळतो.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले.
जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला या, पंढरीच्या पांडुरंगा गोंधळाला या, लक्ष्मी आई गोंध आई राजा. काय गाणं वा. तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष आहेत का? बचत गटाचे अध्यक्ष आहेत का? अंगणवाडी बचत गट काय करताय का? कसं असतं माहित आहे का? का बचत गटाचे अध्यक्ष शाळेतल्या मॅडम त्यांचा पदर असा असतो, राजकारणी असले त्यांचा इथून असा असतो, भानकुदळे असले की डायरेक्ट कमरेला असतो. तर तुम्ही काढलाच बघा. हा,
मुळीच नव्हतं रे काना,
भजनी मंडळ.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले.
हम्म
मुळी
हा,
मुळीच नव्हतं रे का,
केसावर भांडी. अगं पब्लिक हालते बरं का डायलॉग टाकल्यावर.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
आल्याला महागारी जाईल तू बिचारा. ये हा,
केलेला
हे ये ना, रॅम्प वॉक केलेला आपण ना कुठल्या कार्यक्रमात, कुठं पण इकडे इकडे कॉलनीमध्ये. वा वा वा, आठवलं की रॅम्प वॉक केलता आपण दोघांनी. तुम्ही आता गोरे दिसायले पण पहिल्यापेक्षा नाही, असेच आहेत का? बरं. हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात,
धन्यवाद. वहिनीने वीस पंचवीस ऊसाच्या मुळ्या खालनं उचलून ट्रॅक्टरमध्ये टाकल्या. येस, भारी केलं. या या, छान दिसतंय बरं का. येस येस, असं मी सगळ्यांनाच म्हणतो.
मुळीच नव्हतं रे काना.
ए थांबा ना, थांब, बक्षीस आहे तुम्हाला, गप बसा की. हा
मुळीच नव्हतं रे काना मा-
वहिनी साडी सेलमध्ये घेतली का हो? लय चमकते ते. आता मेशोवरती सेल चालू आहे माहित आहे का? तुमची मी मेशोतलीच वाटायला लागली मला. हा पुण्याची आहे का? माझी काय माहिती कुठली आहे.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
अच्छा, आतल्या घेतल्या तुम्ही, लय फुलच्या वाटताय.
सवय. मग काय करू का नको?
करा काय करायचं ते करा. चार दिवस थांबा थांबा, आधी गप्पा मारू. यस ये थांबा. करोनामध्ये होतंय का?
नाही.
नव्हते करोनामध्ये. कुठे गेले होते? अमेरिकेला. करोना आला होता तेव्हा कुठं होते?
माहित नाही.
हे काय क्वारंटाईन अ आकाशगंगामध्ये. हा बरं, येस माऊली, छान वाटलं. तू माझ्या आजीसारख्या, आईसारख्या, वहिनीसारख्या म्हणलं तर ते लयच हे होईल, पण छान तयार होऊन आला त्याबद्दल धन्यवाद. छान थांबा रे, छान तयार होऊन आला त्याबद्दल धन्यवाद. हे वगैरे लावून मॅचिंग टिकली, मॅचिंग बांगड्या. हा गाणं
मुळीच नव्हतं रे काना,
किचन वाटा पुसायला लागल्या त्या,
मुळीच नव्हतं रे
खिडक्या पुसायला लागल्या,
माझ्या
पाणी टाकलं अंगणात पार्किंग मध्ये.
आले वनात.
पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची.
माऊली चालली पंढरीची वाट, माझ्या वाड्यावर या बाई माऊली चालली. जवा नवीन पोपट हा लागला मिठी मिठी बोलायला, जवा पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला.
हा, तुमचं किती चालू आहे?
हा काय Sixty five.
किती चालू आहे वय? हयो, माझ्यापेक्षा तीस वर्षांनी मोठे आहेत तुम्ही. कसं करावं? छान, पण टाळ्या वाजवा माऊलीसाठी.
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना.
डान्स करायला काय गौतमी पाटील यायची काय? डिले नका देऊ, डिले डिले नका देऊ. हा,
डान्स येत नाही.
जसं येईल तसं. हा, ह्यांचं नाव काय?
पांडुरंग.
पांडुरंग. आणि तुमचं? अळकमाई.
श्वेता.
श्वेता, वा गोड आहे. हा,
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना,
काय हात धुवायचं
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले मी मनात काना, तुझ्यासाठी आले मनात.
मनात आली काही? मनात आली? बरं, हा, असू द्या असू द्या, लक्ष द्या फक्त. या. हम्म.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात.
धन्यवाद. छान. ग गणपतीची मिरवणूक चालू असल्याने वाटलं. हा,
मुळीच नव्हतं रे,
ए थांब, गाणं ऐक. हा, डिले नका देऊ.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले.
हा हा हा. काय नाही, वाकळ धुवायला घेतली होती. हा,
बारो फूल बरसा हो मेरा मेरे आया है, मेरा आया.
आम्ही जातो आम्ही
फूलों की मैं.
गरीबाची लता मंगेशकर. गाणं कुठलं आहे तुम्ही म्हणताय, कुठलं चाललं कुठलं होतं? हे इकडं चला, पुढच्या कोण आहे? हा हा तो देखे है तुमको. हा,
पुण्याला माहेर इथं सासर.
तिकडे फिरा ना, तोंड करा इकडे. कुठल्या कार्यक्रमाला होते तुम्ही? होते तुम्ही जिंकलेत कुठेतरी. हा का?
नाही शिकले मी.
हा नाही जिंकले? बरं जिंका आता. फाउंडेशन फसले थोडंसं, असू द्या, घ्या बघ ना. हा म्हणा ना. हा
मुळीच नव्हतं रे कृष्ण,
आ, गाव आलं कुत्ते का सामने मत असलं. हा हा हा
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वनात.
बस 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 या. छान छान साडी छान आहे हो, निळी पिवळी निळी पिवळी. हा यस, बोला ना.
मुळीच नव्हते रे कृष्ण,
माईक घरी ठेवून येता का? लय आवाज यायला लागलाय त्याचा. हा दे इकडे. हा
मुळीच नव्हते रे कृष्णा माझ्या मनात, मुळीच नव्हते रे कृष्णा.
हो, हलके हलके जो जवा बाळाचा पाळणा पाळण्याचा आजी मोशा शहनशाह मरहबा हमेशा हमेशा. हा
वनातून नाही पण पाटणवरून आले तुम्हाला भेटायला.
कुठनं?
पाटण विहे लक्षात आलं? फ्रीज
हा का? वॉशिंग मशीन दिसतंय, डबल डोअरचा फ्रीज जिंकला होता का? वा वा वा. पाटण आलं कुठे एक्झॅक्ट हे? बरं की इथून किती दूर आहे ते?
दोन अडीचशे किलोमीटर असेल. मिस्टर एक्सपायर झाले, फोन केलेला मी.
हा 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 एवढं दुरून खास कार्यक्रमाला आले, इथं कोणी नाही तुमचं?
आहे, माहेर आहे माझं.
हा
व्हॉट्सअपला तुमचे स्टेटस बघितले, म्हटलं पळ काढला पाहिजे.
इंस्टाला असेल, व्हॉट्सअपला नंबर ना. हा का?
कुर्डवाडी फ्रेंड सर्कल.
हा अच्छा, कुर्डवाडी फ्रेंड्स म्हणून माझा नंबर कसा आला तुमच्याकडे?
अहो इंस्टाला फॉलो करते की सर.
हा यस, बरं. गाणं गाणं घड्याळ किती वाजलेत? हाय चालू आहे, चालू आहे, बघायचं होतं.
बंद आहे.
हा म्हणा गाणं. हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले मनात.
पाठण वंदन जंगलात वाचांग जंगलात वाचांग जंगलात वाचांग जंगलात वाचांग येडी झाले ग बाई मी. लय वाजले बाबा. पाठण म्हणून बिचारी मला भेटायला आले. काय घेऊन आले खायला? रिकाम नाही यायचं.
आता तुम्हीच द्या ना, मी एवढ्या लांबून आले, मी काय आणणार? तुमच्याकडे आले, तुम्ही द्यायला पाहिजे ना.
रमा चुना चुना आहे का गायच्या? पण चुना दे. या इकडं. छान केलं यांनी पण. हो या शेवट दोघी जणी लगेच आपण मी गाणं म्हणतो.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वन.
तुझ्यासाठी आले वनात कान्हा, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, मुरली वाजवितो कान्हा.
आवाज छान आहे तुमचा. काय करता तुम्ही?
भजन.
भजन. हा वाटला आवाज छान आहे, तरी काहीतरी वेगळं वाटलं. हा हा. मंजुलिका अब तेरा क्या होगा? या. नाही, हा हा घ्या, वेळ चाललाय माझा, भूक लागली मला. हा
मुळीच नव्हते कान्हा माझ्या मना.
हा नव्हतं तर कोणी सांगितलं तुम्हाला उद्या उद्या करायला? हा पुढं म्हणा ना.
आले वना, मुळीच नव्हते कान्हा माझ्या मना, मुळीच.
हा हं? आता गाणं मी म्हणतो, डान्स तुम्ही करा, पैठणी कोणाला द्यायची ठरवू. फक्त वेडा बाकडा डान्स नाही, बाहेर डान्स करणारा पैठणी. मुळीच नव्हतं रे कान्हा, लगेच खाली वळता. मग काय माझ्या मनात तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, हा तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आ तुझ्यासाठी आले. कोणी भारी डान्स केला? सगळ्यापासून चालू करू. ह्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. नाही, ह्यांच्यासाठी, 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 ह्यांना द्यायची का साडी? यांना, यांना, यांना.
मतदान म्हणून टाळा.
हात वर करा बरं, किती जणांना वाटतं यांना द्यावी? ओके, ह्यांना, ओके, ह्यांना शिक्का मारा. हा, यांना, हा हा.